चक्क 55 सायकलची वाजत गाजत काढली भव्य मिरवणूक. कॅनरा रोबेको म्युच्युअल फंड अंतर्गत 55 मोफत सायकल वाटप. आष्टी तालुक्यातील टाकळसिंग येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेतील 55 मुला मुलींना कॅनरा रोबेको म्युच्युअल फंड अंतर्गत 55 विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप करण्यात आले आहेत. या निमित्ताने वाजत गाजत सायकलची मिरवणूक काढण्यात आली. प्रमुख पाहुणे मायेप्पा बुंधे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सायकल या जिल्हा परिषद माध्यमिक शाळा टाकळसिंग येथे देण्यात आल्या आहेत. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक महेश शिंदे सर व आदी शिक्षक बांधव, ग्रामस्थ व विद्यार्थी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. टाकळसिंग परिसरातील 11 गावांमधून या शाळेत विद्यार्थी येत आहेत. विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही म्हणून या सायकल विद्यार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आल्या आहेत.
कुमार नवनाथ, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा टाकळसिंग, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आज आमच्या प्रशालेमध्ये बाहेरगावून शिक्षण घेणाऱ्या एकूण 55 विद्यार्थ्यांना कॅनरा म्युच्युअल फंड यांच्या माध्यमातून 55 सायकली मिळालेल्या आहेत, की जे 11 गावून विद्यार्थी येतात आणि या विद्यार्थ्यांना पायी चालत येण्यापेक्षा आज त्यांना सायकल उपलब्ध करून दिल्याबद्दल मी कॅनरा म्युच्युअल फंड यांचे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा टाकळसिंगच्या वतीनं, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या वतीनं, माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. आणि विशेष बाब ही आहे की ह्या 11 गावची मुलं पायी येत होती, परंतु आज त्यांना सायकल उपलब्ध करून दिल्यामुळं, कॅनरा म्युच्युअल फंडच्या माध्यमातून सायकल मिळाल्यामुळं ते आनंदीदायी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण घेतील असा मला या ठिकाणी ठाम विश्वास वाटतो. त्यामुळं मी शाळेच्या वतीनं या सर्व विद्यार्थ्यांचं कॅनरा म्युच्युअल फंडच्या त्या अधिकाऱ्यांच्या पूर्ण गावामधून घोड्यावरून आणि वाजत गाजत मिरवणूक काढली, की जेणेकरून अशा खेड्यापाड्यामध्ये जर शिक्षणामध्ये गुणवत्ता वाढीसाठी कॅनरा म्युच्युअल फंड काम करत असेल तर ते अतिशय आनंददायी बाब आहे. म्हणून मला वाटलं की या सायकलची आणि त्या अधिकाऱ्यांची मिरवणूक काढून त्यांचं स्वागत करावं. तशा पद्धतीने संपूर्ण ग्रामस्थांनी आणि आमच्या प्रशालेच्या वतीनं त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे.
रत्न संदीप लोंढे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा टाकळसिंग. मी गाव ते टाकळसिंगपर्यंत 7 किलोमीटर पायी अंतर चालून येतो. कॅनरा म्युच्युअल फंडकडून सायकल मिळाली आहे, त्यामुळं मी आनंदी आहे.
बुधे, अध्यक्ष MSP foundation, माझे सहकारी रघु पिलिया सर, अध्यक्ष जीत फाउंडेशन, या दोन्ही जीत फाउंडेशनच्या वतीनं रोबेको म्युच्युअल फंड या कंपनीचा जो CSR आहे तो CSR देण्याचं ठरलं गेलं. त्याच्यानंतर आम्ही जो सर्वे केला महाराष्ट्रातून या जिल्हा परिषद माध्यमिक शाळा टाकळसिंग याचा सोशल मीडियावरती, फेसबुकवरती जो त्यांच्या मुख्याध्यापकांनी पोस्ट केल्या होत्या, त्या पोस्ट आम्ही पाहिल्या. या पोस्ट अंतर्गत ज्या शाळेचा गुणवत्ता विकास पाहिला गेला. या शाळेतील विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये म्हणजे 11 गावातून विद्यार्थी शिकतात, जे 6 ते 7 किलोमीटर, जे 4 ते 5 किलोमीटर, म्हणजे फक्त टाकळसिंगमधून न गावातील विद्यार्थी नसता खेड्यापाड्यातील 11 गावातून विद्यार्थी येतात. त्यामुळे ही शाळा निवडली गेली. या शाळेला 55 सायकल आहेत, ज्या बाहेरून जे विद्यार्थी येतात त्यांची निवड करून त्या विद्यार्थ्यांना त्यांचं गुणवत्तापूर्ण शिक्षण पूर्ण व्हावं यासाठी त्यांना सायकल वाटप करण्यात आले आहे.